आजच्या डिजिटल युगात आपण पैशांचे व्यवहार हे अगदी सहज आणि झटपट करू शकतो. काहीतरी विकत घ्यायचं असेल किंवा कोणाला पैसे पाठवायचे असतील तर आपला स्मार्टफोन काढतो, UPI app उघडतो, QR code scan करतो आणि एका क्लिकमध्ये आपला व्यवहार पूर्ण करतो. UPI म्हणजेच युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस. ही प्रणाली आपल्या दैनंदिन जीवनाचा एक महत्त्वाचा भाग बनली आहे. पण आता याच UPIला अधिक सुरक्षित आणि पारदर्शक बनवण्यासाठी सरकार आणि NPCIने काही महत्त्वाचे नवीन नियम लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. चला पाहूयात हे नवीन नियम नेमके काय आहेत आणि ते आपल्या रोजच्या व्यवहारांवर कसा परिणाम करणार आहेत. आजपर्यंत तुम्ही जेव्हा कोणाला UPIद्वारे पैसे पाठवत होतात तेव्हा त्या रिसिव्हरचं नाव तुमच्या फोनमध्ये सेव्ह केलेल्या कॉन्टॅक्टवरून किंवा रिसिव्हरने UPI ॲपमध्ये ठेवलेल्या नावावरून दिसायचं. काही वेळा या नावात चुका असायच्या किंवा अगदी वेगळंच नाव दिसायचं, ज्यामुळे गोंधळ निर्माण व्हायचा आणि चुकीच्या पद्धतीने पैसे चुकीच्या व्यक्तीकडे जाण्याची शक्यता वाढायची. म्हणूनच आता 30 जून 2025पासून UPI व्यवहारांसाठी एक नवीन नियम लागू होतोय, कस्टमर व्हिजिबिलिटी अपडेट. या नव्या नियमानुसार तुम्ही जेव्हा कुणालाही पैसे ट्रान्सफर कराल, मग तो व्यक्ती असो किंवा दुकानदार, तुम्हाला फक्त तेच नाव दिसेल जे त्या व्यक्तीच्या बँक खात्याशी जोडलेलं आहे. म्हणजेच बँकेच्या कोर बँक सिस्टीममध्ये जसं नाव रजिस्टर आहे तेच नाव UPI व्यवहार करताना तुम्हाला दिसेल. याचा थेट फायदा म्हणजे चुकीच्या खात्यावर पैसे जाण्याचा धोका कमी होईल. व्यवहार करताना खात्री वाटेल की पैसे योग्य व्यक्तीला जात आहेत. आर्थिक फसवणुकीच्या घटनांमध्ये घट होईल. हा नियम P2P म्हणजेच पर्सन टू पर्सन आणि P2M म्हणजेच पर्सन टू मर्चंट अशा दोन्ही प्रकारांच्या व्यवहारांना लागू होणार आहे. फोनपे, गुगल पे व पेटीएम अशा सर्वच UPI ॲप्सना हे नियम अनिवार्यपणे लागू करावे लागतील. एकूणच हे नवीन अपडेट्स UPI प्रणालीला अधिक सुरक्षित आणि वापरकर्ता अनुकूल बनवतात. पेमेंटची पद्धत जशी आहे तशीच राहणार, पण नावावरून तुमचं खात्रीकरण अजून अचूक होणार. तर मित्रांनो, ही माहिती तुमच्यासाठी उपयोगी ठरली असेल तर हा व्हिडिओ इतरांना शेअर करा, कारण सुरक्षित व्यवहार हीच आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. धन्यवाद.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा YouTube channel subscribe करा. वास्तव_मराठी.